हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा वर्षातील सर्वात पवित्र महिना मानला जातो. श्रावणात भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा मोठ्या श्रद्धेने केली जाते. तर यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण हा महिना भगवान शिवाच्या दिवशी म्हणजेच सोमवारपासून सुरू होत आहे. यंदाच्या श्रावण महिन्याची सुरुवात ही पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून होईल आणि तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपेल. तर यंदा भगवान शिवाची पूजा करण्यासाठी आपल्याला पाच सोमवार मिळणार आहेत, म्हणजेच यंदा श्रावण सोमवार हे पाच आलेले आहेत. तर श्रावण श्रावण सोमवारच्या तिथी याप्रमाणे आहेत. मी स्क्रीनवर पण डिस्प्ले केलेला आहे. पहिला श्रावण सोमवार पाच ऑगस्ट रोजी असेल आणि या दिवशी तांदूळ ही शिवामूठ व्हावी. दुसरा श्रावण सोमवार बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असेल आणि या दिवशी तीळ ही शिवामूठ व्हावी. तसेच तिसरा श्रावणी सोमवार एकोणीस ऑगस्ट रोजी असेल आणि या दिवशी तुम्ही मूग ही शिवामूठ व्हावी. तसेच चौथा श्रावणी सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी असेल आणि या दिवशी तुम्ही जवस ही शिवामूठ वाहू शकता. तसेच पाचवा आणि शेवटचा श्रावणी सोमवार हा दोन सप्टेंबर रोजी आलेला आहे आणि या दिवशी तुम्ही सातू ही शिवामूठ व्हायची आहे.
या पवित्र महिन्यात भक्त भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. श्रावण महिन्यात अनेक भाविक सोमवारी उपवास करतात आणि शुद्ध मनाने भगवान शंकरांची पूजा करतात. विवाहित स्त्रिया श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करतात. काही मुली इच्छित पती मिळवण्यासाठी आणि भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचे व्रत करतात. श्रावणात कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे. भगवान शंकराला हा महिना खूपच प्रिय आहे. या महिन्यात करण्यात येणाऱ्या व्रतामुळे वातावरण पवित्र होते. महादेवाची पूजा अर्चा केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. याशिवाय पुराणात सांगण्यात आल्याप्रमाणे देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रतवैकल्य केली आणि उपवास साधनेने भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले. त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी त्यांनी विवाह केला. त्यामुळे धार्मिक दृष्टीनेही श्रावण महिन्याचे अधिक महत्त्व आहे. तसेच दुसऱ्या मान्यतेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी भगवान भोलेनाथांनी समुद्रातून बाहेर आलेले हलाहल विष प्राशन केले होते. त्यामुळे सर्व देवतांनी मिळून त्यांच्या घशातील जळजळ शांत करण्यासाठी भगवान शंकरांना जलाभिषेक केला. त्यामुळे त्यांना या हलाहल विषाच्या प्रभावातून शांती मिळाली आणि ते आनंदी झाले. तेव्हापासून भगवान शंकराला जलाभिषेक करण्याचे विशेष महत्त्व आहे.